हॅलो एव्हरीवन, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Gout या आजाराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. Gout हा एक संधिवाताचाच प्रकार आहे. याच्यामध्ये तुमचे जे स्मॉल जॉईंट असतात त्या ठिकाणी सूज येणे, टेंडरनेस होणे, रेडनेस होणे यासारखे सिम्पटम आढळून येतात. जर तुमच्या रक्तामध्ये युरिक ॲसिडचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात झाले तर त्याच्यामुळे Gout ही कंडिशन उद्भवू शकते. जर युरिक ॲसिडचे प्रमाण वाढले तर ते UricAcid तुमचे जे स्मॉल जॉईंट असतात त्या ठिकाणी जाऊन स्टोअर होतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी क्रिस्टल्स फॉर्मेशन होतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी स्वेलिंग येण्यास सुरुवात होते. तुम्हाला गाऊटचा त्रास होत असेल तर तुम्ही ॲसिड बेन्स 200 CH पोटॅन्सीमध्ये वापरू शकता. हे औषध तुम्हाला रोज 2 ड्रॉप डायरेक्ट आपल्या जिभेवर घ्यायचे आहे. याच्यामुळे जे UricAcid आहे ते लघवी वाटे निघून जाण्यास मदत होते आणि जे तुमचे युरिक ॲसिडचे प्रमाण रक्तामध्ये आहे ते हळूहळू कमी कमी होऊन नाहीसे होऊन जाते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.